सगळे 600 झाड आहेत.
हा, 600 झाड आहे.
ओके, 600 झाडांमध्ये आता त्यांचं वय आज किती आहे?
वय 20 वर्ष.
20 वर्ष. 3 वर्षापूर्वी तुम्ही SCT चालू केलं.
20 वर्ष पीक वापर.
3 वर्ष
त्या पहिला थोडा वापर केलाय.
थोडं थोडं केलं. 5 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी.
हा, 4 वर्ष. हे चार चार पीक होतं.
अच्छा, त्याच्यापूर्वी 16 वर्ष काय परिस्थिती होती?
पहिला ते 8 लाखपर्यंत होतो जास्त.
600 झाडांमध्ये 8 लाख रुपये व्हायचे, बरोबर आहे? मला सांगा, तुम्ही आता 600 झाडांमध्ये 7-8 लाख रुपये करायचे, त्यावेळेस ॲव्हरेज टनेज किती निघायचे?
पहिला लई कमी निघत सर, 20-25 किलो, 30 किलो एक झाडाला, एक झाडाला 10 किलो असं होतं.
एका झाडावर निघायचे असं, म्हणजे व्हेरिएशन होतं, पूर्ण पूर्ण कमी जास्तपणा होता.
हा, वेळेस होतं.
ओके, मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली तुम्हाला म्हणजे सुरुवातीला विश्वास नव्हता बसत.
आता मी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापर केल्यापासून 4 वर्षापासून भरपूर आमचं.
बरं, पहिल्यांदा वापर केला किती वाढलं
पहिल्यांदा मी 17 लाख रुपये झाला.
पहिल्यांदा?
हा, आणि दुसरा
त्याच्या अगोदर 7-8 लाखाच्या पुढे जात नव्हतं. बर
17 झाल्यावर आम्ही जरा लक्ष तिकडे जास्त ठेवलं.
बर,
जास्त केल्यावर 20 लाख झालं. त्यावेळी रेट कमी झाला.
तरी पण रेट कमी झाला तरी पण 20 लाख झाले दुसऱ्या वर्षी, बरोबर आहे?
हा, कमी रेट झाला.
तिसऱ्या वर्षी
तिसऱ्या वर्षी पहिल्या टप्प्या मी 110 ला गेलाय, नंतर रेट 70 रुपयाने गेलाय, 22 लाख झालाय.
आणि या वर्षी किती?
ही वर्षी कुणाला 1 लाख म्हटलोय पहिला आम्हाला, कुणाला थोडा थोडा कुणाला 1 लाख झालाय.
हा हा
नंतर व्यापाराला रेट खाली आलाय.
हा
खाली आल्यावर आम्ही व्यापारी तर बिजापूरचा व्यापारी आलाय.
हा
आम्ही काय म्हणलं, ते ठेवू नका माल, आता रेट यायला लागलाय, देऊन टाका म्हणलं.
हा
आम्ही त्या काळात त्याला म्हणलंय तुम्ही फुकटच घ्या म्हणलं.
बर
फुकटच काय 20 टन माल येतंय, तुम्ही 25 लाख सांगताय, कशाला घ्यायचं म्हणलंय.
हा बर
त्याला काय व्यापारी म्हणलंय, आमचा एक व्यवहार करून बघा, 3-4 रोज तीच घेतो, कमी तोटी झाला तर आम्ही सोडतो, तुम्ही धैर्य जर करून घ्या म्हणलंय.
बर
ती विचारलंय मी 20 लाख पर्यंत होतोय, पुढे जात नाही म्हणलंय.
बर
त्याला काय म्हणलंय, 26 लाख भरा, माल काढा, लय माल जर आम्ही 23 ते 22 टन आमचा अंदाज आहे, बघू म्हणलंय.
हा बर
ते काय म्हणलं, एवढा निघत नाही अण्णा, 22 तर आत निघते मला, 90 रुपये 100 रुपये रेट आहे आता, आता पुरवठा होत नाही, काटावर द्या म्हणलंय.
हा हा बर
काटावर 120 रुपये काटावर काढतो म्हणलंय.
बर
आम्ही म्हणलंय फुकटच घ्या, उगा कशाला मागा पुढं डिवाइड करतो म्हणून दिलंय.
बर
त्याला काय म्हणलंय, 24 लाख द्या लास्ट आम्ही देतो म्हणलंय.
बर
आम्ही 25 लाख भरा म्हणलंय. आता होतच नाही, वर एक रुपये होतच नाही म्हणलंय.
बर बर बर
आणि सगळा अंदाज 4 लोक होता ना, एवढा मोठा व्यापार आहे, देऊन टाका 1 लाख, मागा पुढं बघू, हा सोडून द्या म्हणलंय.
सोडून द्या. हा
मी दिलंय, 26 टन माल निघाल सर. 26 टन माल निघाल सर, त्याला 30 लाख पर्यंत, 4-5 लाख पर्यंत फायदा झाला.
बर.
आम्हाला 1 लाख रुपये दिले जास्ती. आता अजून माल असतो अजून 1 लाख होते. एक झाडाला 10 किलो कमी, दुसऱ्या झाडाला कमी असं जास्त नाही, एक टाकी माल आलाय, साईज पण भरपूर आलाय सर.
ओके. मित्रांनो, पहिले वर्ष 17 लाख, दुसरे वर्ष 20, तिसरे वर्ष 22, चौथे वर्ष 24 अधिक 1, आणि अगोदरचा एक आहे ना, तो आम्हाला माहिती पण नव्हता.
म्हणजे या वर्षी किती झाले? 26 लाख आणि 26 टन माल निघाला. शेतकऱ्याला जर समाधानाने उत्पन्न मिळायला लागलं, विचार करा, त्यांचं प्लॉट जे आहे 600 झाडामध्ये जर जो शेतकरी दरवर्षी 20-22 लाख रुपये कमवतो आणि वाढत चालले उत्पन्न, तरी अजून 100% पोहोचले नाही.
अजून नाही.
म्हणजे फक्त RNPH वापरताय, अमृत जल अजून पूर्ण वापरलेलं नाही आणि गोवामृत नाही अजून वापरले.
अमृतजल ही सर ही वर्ष वापरलं अमृतजल.
अमृत वापरले, एक महिन्यापासून वापरले.
हा, एक महिन्यापासून वापरलं पहिला. पहिला नाही.
बरं, तुमच्याकडे पाणी व्हिडिओ बघून
तुमचा व्हिडिओ बघून बघून थोडा थोडा आता शिकवायला लागला थोडा. 13-14 दिवसाला एक एक औषध मारले.
मागचे 14 वर्ष आणि आताचे हे 4-5 वर्ष कसं वाटतं?
मागच्या 2 दिवसात एक दिवसात 2-2 वेळा औषध मारले.
हा,
सकाळी एक संध्याकाळी एक मारले.
तर ते काय मारलं होतं?
ते रोगासाठी भिवत नाही, आता भिवत काय नाही. आता व्यवस्थित आहे, हा, येतच नाही सर.
रोग येतच नाही.
आम्ही एक प्लॉट मध्ये कोपऱ्यात पूर्ण कॅन होत होतो, आता एक फळ सेकंद निघत नाही.
तुम्ही केमिकलचे औषध विसरायला लागले का आता?
हा, सगळं हा, आता सगळं हेच ठेवलंय सर.
विसरायला लागले,
सर बघितले गाडी सर, आमचं शेड आहे, शेडवर कॅन बघितलं सर, बघा कसं आहे.
बरोबर आहे. हा,
दुकानात एवढा नाही आमचं काय नाही.
म्हणजे यांच्या दुकानात एवढे कॅन नाही तेवढ्या यांच्या शेतात आहे. किती खर्च केले? किती खर्च केले?
सगळं मिळून 4 लाख पर्यंत येईल सर.
ओके, 4 लाख रुपये खर्च करून जर 26 लाख रुपये होत असतील तर मला वाटतं फायद्याचा सौदा आहे. तुम्हाला काय वाटतं SCT बद्दल तुमचं काय मत आहे?
शेतीमधलं रोग येत नाही सर, झाडाला कमजोर होत नाही, व्यवस्थित होत.
खरं आहे. हा,
एनर्जी बूस्ट पण आम्ही लय वापरतो सर. 15 लिटर, हा एनर्जी बूस्ट एकदम रिझल्ट आहे सर.
एनर्जी बरोबर आहे.
सॉईल चार्जर 200 ml, 200 झाडाला 200 ml प्रत्येक पाणी सोडतो.
जे शेतकरी म्हणतात की रिझल्ट नाही त्यांना काय सांगा?
रिझल्ट भरपूर आहे सर. एनर्जी बूस्ट, अमृत जल, पेस्ट किलर सगळं वापर केले.
कोण कमी पडतो? आपण कमी पडतो की SCT कमी पडते?
थोडं थोडा मराठी का हा वापरलं, आम्ही वापरलं पाहिजे.
आपण कमी पडतो वापरण्यामध्ये की SCT चा रिझल्ट कमी पडतो?
नाही, आम्ही वापरल्यावर भरपूर रिझल्ट येणार आहे.
बरोबर आहे.
हा, आम्ही STD वापरतो म्हणून एकदा सोडल्या तर वापर होत नाही ना, ते रिझल्ट येत नाही. कंटिन्यू वापरलं पाहिजे सर.
तुम्ही सातत्य ठेवा आणि काय मिळतं ते बघू नका. वैदिक मध्ये हे सूत्र लक्षात ठेवा, जीव गुंतून काहीच वापरू नका. तुम्ही केमिकल सारखा इकडे जर वापरायला गेलात तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. का नाही भेटत आहे? कारण तुम्ही एक नियम लक्षात ठेवा, तुम्ही देवाला गेले, देवाला गेले आणि तिथे तुम्ही श्रद्धाच नाही ठेवली तर तुम्हाला त्या देवाचं जे जे परिणाम आहे ते मिळेल का? नाही. श्रद्धा पहिली महत्वाची आहे. खरं खोटं आहे? अरे डॉक्टरचे औषधं सुद्धा विश्वास ठेवूनच खावे लागतात. तुम्ही जर विश्वास नाही ठेवला त्याचा पण रिझल्ट मिळणार, ते अंगी नाही लागणार तुमच्या. हे नियम आहे निसर्गाचा, याच्यामध्ये अंधश्रद्धा नाहीये. वैदिकची औषधं ही जिवंत आहे, वेद काळामध्ये तयार झालेली. तुम्हाला तिथं पावित्र्य ठेवावं लागेल, श्रद्धा पण ठेवावी लागेल. म्हणून या ठिकाणी तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे की खरोखर जगामध्ये रोग नाहीये. मग आम्हाला जे रोग बघायला मिळतात ते कशाचे आहे?
कमजोरी आहे. ती काय आहे? आम्ही आमच्या पिकाला हायब्रिड व्हरायटींना गावठी सारखं पोषण द्यायचा प्रयत्न करतो. कशाला तुम्ही जर रेस मधला घोडा आणला आणि तुम्ही टांगेवाल्या घोड्यासाठी त्याला जर चणा खाऊ घालायला लागले, हा हॅलो, तो रेसला पाठवलं काय होईल? तंगडा म्हणून झालं खाली बसल. म्हणजे आमचं असं आहे, आमच्याकडे रेस तो घोडा आला तर तो टांग्याचा होतो. घोड्यात दम आहे की नाही, आमच्यात दम नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून आजकालच्या ज्या व्हरायटी आहे त्या व्हरायटीचा प्रॉब्लेम नाहीये, आणि त्यांना पोषण देत. तुमचं झाड किती वर्षाचं आहे आता?
आमचं 20 वर्ष झालं, आता 21 वर्ष पीक पुढच्या वर्षी 20 वर्ष.
आपली झाडं 10 वर्षाची झाली का थकायला लागतात. आम्ही शिकवतो त्यांना द्यायचं किती छटाक आणि अपेक्षा पावसाची करायची, ह्याच्यामुळे झाडच थकून जातं, हे लक्षात ठेवा. निसर्गाला भरपूर द्या, निसर्ग तुम्हाला भरपूर देतो, रोग अजिबात मिळत नाही. बरोबर आहे?
पहिला सर रासायनिक वापरतात, झाडं आम्ही लई कमजोर आलो होतो. आम्ही बहुतेक झाडं आता काढायला होत आहे असं म्हणून लागलाय 4 वर्ष मागे.
कधी कधी 2019 मध्ये झाड काढून घ्यायचं प्लॅनिंग होतं त्यांचं,
नंतर एक तुमचा व्हिडिओ बघितलाय, सॉईल चार्जर एवढा टेक्नॉलॉजी करून बघून नंतर विचारासाठी विचारलं. त्यावेळेस 17 लाख झाले, नंतर इकडे पाठीमागे पूर्ण वाढत चाललंय.
वाढत वाढत गेलं.
आता झाडा मजबूत आहे, असं झाडा शिकलो तर
म्हणजे तुम्ही जेवढं त्याला पोषण वाढवलं तेवढं उत्पन्न सुद्धा.
वाढलंय आणि झाडा पण नवीन सारखं दिसत आहे.
मित्रांनो हे लक्षात ठेवा, मातीला खुश करा, झाडाला खुश करा, शेती एक नंबर राहणार. मातीची गरज काय ती ओळखा ना, बरोबर आहे? रोग डोक्यामध्ये चिंतन करूच नका.
निवांत आहे आता सध्या, निवांत आहे, बागात काय टेन्शन नाही.
हा, काहीच नाही. जे काय टेन्शन घ्यायचं ते लोकच घेतात तुमचं.
एकदम एकदम पाणी व्यवस्थित सोडायला पाहिजे.
हा,
एकदम कशामुळे आहे ना, पाणी खाली जास्त सोडत नाही.
अच्छा,
एक दिवस दोन सोडत, एक आड करायचं, परत सोडायचं असं आहे.
किती दिवसांनी पाणी तुम्ही?
एक दिवसाचा तास सोडत, एक दिवस आड करतोय.
तुमच्याकडे जमीन कशी आहे?
जमीन आम्ही जरा हे आहे ना, फिल्टर होते जास्ती, हलकी एकदम.
अच्छा, म्हणजे हलकी जमीन आहे, खूप हलकी जमीन त्यांची. आणि पाणी किती दिवसा किती आता? 1 तास.
एक तास पाणी कमी लागते सर.
आणि आमच्याकडं दुष्काळ तरी ठिबक योजना चालू राहते. लक्षात ठेवा, वैदिक मध्ये जर पाणी जास्त भरणारा शेतकरी असेल ना, तो कधीच सक्सेसफुल होऊ शकत नाही. आणि आळशी शेतकरी असेल ना, तो लवकर सक्सेसफुल होईल. पाण्याच्या बाबतीमध्ये बिलकुल आळशी होऊन जा, ताण पडला तरी चालेल, पण पाणी जास्त देऊ नका, कुठल्याच पिकाला देऊ नका.
आणि एवढं सर 26 टन माल मध्ये सेकंड माल किती यायला पाहिजे आम्हाला? 200 किलो माल आहे, 200 किलो सेकंड माल आहे. एक फळ चिरलेलं, एक फळ कुठं आलं नाही आमच्याकडे प्लॉट मध्ये.
त्याच्यातून नाही.
नाही त्याच्यात.
योग्य पद्धतीने जर शेती केली, शेतीमध्ये अपयश नाहीये. फक्त आम्ही त्याचे जे सूत्र आहे ते सूत्र काय केले पाहिजे, समजून घेतले पाहिजे. जोरदार टाळ्या मुतल्लिम सरांसाठी. Thank you so much, thank you, thank you.